माझ्या तमाम हिंदू बांधवांना, दुर्गप्रेमींना आणि ट्रेकर्स लोकांना एक कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, तुम्ही जर पाहता या मंदिराची अवस्था, खरंच या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची आता गरज आहे. तर तुम्हाला मी विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, कृपया श्रमदानातून, वर्गणीतून काहीतरी करून या मंदिराचा जीर्णोद्धार करावा. जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ. मी तुमचा सहप्रवासी मिलिंद भोसले तुमचं सहर्ष असं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण येऊन पोचलेलो आहोत पवित्र अशा शिवजन्मभूमीत, अर्थातच किल्ले शिवनेरी परिसरात. जुन्नरपासून केवळ 32 किलोमीटर अंतर असलेल्या किल्ले निमगिरी आणि किल्ले हनुमंतगड या किल्ल्यांची सफर आज आपण करणार आहोत. ही किल्ल्यांची जोडगोळी नाणेघाटाच्या माथ्यावर स्थित आहे. नाणेघाटाचं रक्षण करण्यासाठी जसे हडसर, शिवनेरी, चावंड असे अनेक किल्ले उभारले, त्या किल्ल्यांपैकी हा एक जोडगोळीचा किल्ला म्हणजे किल्ले निमगिरी आणि किल्ले हनुमानगड. खांड्याची वाडी म्हणून एक बेस विलेज आहे इथे. या बेस विलेजपासून आपल्याला किल्ल्याची चढाई चालू करायची. या शाळेच्या बाजूने रस्ता वरती जातो. काळूबाईच्या मंदिराकडनं वरती आल्यानंतर ती वाट ही अशी गर्द अशा झाडीमधून जाते. आपल्याला या झाडीतून वर जाऊन किल्ल्यापर्यंत पोहोचता येते. किल्ल्याची चढाई तशी सोपी आहे. आपल्याला भेटलेले आहे घेऊया त्यांच्याकडनं या विरगळ विषयीची माहिती. या आहेत काका विठ्ठल काका आणि
ताने साबळे हे माझे चुलते आहेत, विठ्ठल गोविंद साबळे. हे आलेले आहेत निमगिरी, म्हणजे जुन्नर तालुक्यातलं म्हणजे निमगिरी छोटं गाव आहे. तर निमगिरी गडावरती भेट देण्यासाठी आल्यानंतर त्यांची भेट आमच्या यात्रेनिमित्ताने भेट झाली.
की वाडवडील याच्यापूर्वी वारले असतील किंवा काही झाले असतील तर ऐकण्यात येते पूर्वीपासून, म्हणजे मला काही पूर्ण माहिती नाही, पण कमीत कमी वडील म्हणायचे की बुवा ही थडगे बुवा जो वारला असेल तर त्याची एक भूमिका करून ठेवतात तिथं थडगे आपले दगडाचे एक करून घडवून ठेवतात, म्हणजे असं ऐकायला मिळते.
बरोबर. हां. म्हणजे त्यांना युद्धामध्ये मरण आलं, त्यांच्या स्मरणार्थ तिथे आपले थडगे उभे करतात.
हा हा हो हो, थडगे उभे करतात.
ओके. विरगळ पाहूया आता. या इथे विरगळ आहेत त्या, हा बघा, हे विरगळ म्हणजे युद्धामध्ये हुतात्मा झालेल्या जवानांची शौर्यगाथा. तुम्ही जर पाहिलं असेल तर हे 1, 2 आणि 3 टप्प्यात.
असिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तै वावती रूप विद्यादी स्त्रोतपाठी करोनिया. भूतप्रेत संबंध्यादी रोगव्याधी समस्तै नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी. दुरंदेव निसंदेव संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपी कुणासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री नारदास स्तुत संकट निरसनम मारुती स्तोत्रम संपूर्णम.
बजरंग बली की. मित्रांनो, आपण जी पाहताय ती निंबादेवीची मूर्ती. अशीच मूर्ती तुम्हाला किल्ल्यावर सुद्धा पाहायला मिळेल. ही मधी देवीची मूर्ती आणि बाजूला 2 हत्ती आहेत. गावकऱ्यांच्या मते ही अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी उत्खननामध्ये ह्यांना ही सापडलेली आहे. तर तुम्ही किल्ल्यावर जाताना या मूर्तीचं दर्शन घेऊन मग पुढे प्रस्थान करा.
इसवी सन पूर्वे 250 वर्षापासून सर्वात जुना असा व्यापारी मार्ग म्हणजे नाणेघाटचा मार्ग. या नाणेघाटच्या मार्गाचं संरक्षण करण्यासाठी अनेक किल्ले उभारले गेले. त्यापैकी हा किल्ला निमगिरी आणि हनुमंतगड. आजच्या या ट्रेकमध्ये आपल्यासोबत आहेत हे आपले नेहमीचे मित्र रामदास सर, चेतन आणि कुमार साहेब आणि हे नवीन मेंबर अक्षय मोहिते पाटील यांचं स्वागत आहे आपल्या मी वाटसरू या ग्रुपमध्ये. घळईमधली दगडांची वाट संपली की या कातळात कोरलेल्या पायऱ्यांची वाट चालू होते. या रेलीमुळे जरा वाट सोपी झालेली आहे. सह्याद्रीची बालाघाट रांग ही नगर, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातून एक देखण्या कड्यांची रेषा निर्माण करत पुढे जाते. या रांगेत अनेक दुर्गपुष्प व हेमाडपंथी मंदिरे आहेत. माळशेज घाट, दर्याघाट, नाणेघाट, साकुर्डी घाट असे अनेक सौंदर्यमय घाटवाटा आहेत. तर जीवधन, चावंड, निमगिरी, हडसर, सिंदोळा, हरिश्चंद्रगड, कुंजरगड, पाबर, कलाड आणि भैरवगडसारखे किल्ले आहेत. यातील हरिश्चंद्रगड एकटाच उजवीकडे असून बाकी सर्व डावीकडे आहेत असे म्हणावे लागेल. हरिश्चंद्रगडाच्या एकदम समोर शिंदोळा व त्यासमोर निमगिरी किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी दुसरी सुरतेची लूट याच निमगिरीच्या पाऊलवाटेने केली व पुढे शत्रुसैन्याची भनक कानी येताच याच मार्गावर असलेल्या कुकडी नदीच्या पात्रातील डोहात ती बुडवून ते निश्चिंत होऊन पुण्याकडे रवाना झाले. आज याच डोहाचे नाव माणिकडोह म्हणून जुन्नर तालुक्यात प्रसिद्ध असून याच नावाने माणिकडोह धरण बांधण्यात आले. पायऱ्यांची अवघड वाट पूर्ण करून आपण येऊन पोचतो ते किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. इथे तुम्ही पाहू शकताय बांधकामाचे काही अवशेष आहेत आणि इथे माझ्या उजवीकडे हे बहुधा प्रवेशद्वाराचे खांब असणार आहेत आणि डावीकडे या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. आज जाऊन पाहूया आपण. इथे आपण पाहू शकताय या काही तुटलेल्या पायऱ्या आहेत. माझ्या मते हा काहीतरी गुप्त मार्ग असावा. आपण किल्ल्याच्या माथ्यावर येऊन पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकताय माझ्या डावीकडे एक तळा आहे, तसेच उजवीकडे एक पाण्याचा तळा आहे. बहुतेक तिकडे अजून पुढे एक तळं दिसतं आपल्याला.
ओके, इकडे पण एक पाण्याचा तळा आहे, परंतु हे पाणी काय पिण्याच्या योग्य असं वाटत नाहीये. महाराष्ट्रात किल्ल्यांच्या भरपूर जोडगोळी आहेत. उदाहरणार्थ पुरंदर वज्रगड, चंदनवंदन, मनोहर मनसंतोषगड. अशीच एक जोडगोळी म्हणजे ही निमगिरी आणि हनुमंतगड. ही जोडगोळी पण नाणेघाटाची संरक्षकच आहे. या किल्ल्याचा इतिहास परिचित नाही, परंतु सातवाहन राज्याच्या काळातील याची बांधणी आहे. हर हर महादेव, शिवशंभो. माझ्या तमाम हिंदू बांधवांना, दुर्गप्रेमींना आणि ट्रेकर्स लोकांना एक कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, तुम्ही जर पाहता या मंदिराची अवस्था, खरंच या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची आता गरज आहे. तर तुम्हाला मी विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, कृपया श्रमदानातून, वर्गणीतून काहीतरी करून या मंदिराचा जीर्णोद्धार करावा की ज्या देवतांची आपण मनात, घरात, मंदिरात मनोभावे पूजा करतो त्या मंदिराची ही अशी अवस्था झालेली आपल्याला कुणालाही आवडणार नाही. तर कमीत कमी या मंदिरावर छप्पर टाकण्याचं तरी काम करावं अशी माझी विनंती आहे. या बांधकामावरून असं दिसतंय की ह्या काही समाध्या आहेत. इथे एक समाधी दिसते आपल्याला, इथे एक अजून समाधी पाहू शकता आपण. इकडे पण काही अवशेष आहेत. या गडावर भरपूर ठिकाणी असे जुने अवशेष आहेत. किल्ल्यावरून आपल्याला हे माणिक डोह आणि हा समोरचा कुकडी धरण सहज आपल्या नजरेला पडते. आता आपण किल्ल्याच्या पूर्व बाजूला आलेलो आहोत आणि या डाव्या बाजूला काही गुहा मला दिसतात. आपण आत जाऊन पाहूया. 4-5 लोकांच्या राहण्याची व्यवस्था इथे आरामशीर होऊ शकते. चला पुढे. या ठिकाणी अजून एक गुहा दिसते आहे.
इथे आतमध्ये नक्की आहे तरी काय आपण पाहून घेऊया. चला आतमध्ये सावकाश या. अनोळखी ठिकाणी काळजी घेऊन जावं लागतंय. भरपूर अशी मोठी गुहा आहे, 8 ते 10 फूट उंची आहे याची. बाजूला अजून एक गुहा दिसते आपल्याला. या गुहेतून समोरच्या गुहेत जायला हा मार्ग दिसतोय, भुयारी मार्ग. इथे आज जाऊन पाहूया. आज जाऊन पाहण्यापेक्षा लांबून जरा अंदाज घेऊया. खूपच अंधार आहे इथे. माझ्या मते बॅटरीची गरज आहे. गडावर आपल्याला कुठेही तटबंदी, बुरुज किंवा वाड्याचे बांधकाम अशा कुठल्याही गोष्टी इथं आढळत नाहीत. काही जुने आणि पडलेल्या वाड्यांच्या इथे खुणा आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या किल्ल्यावर असं पाहण्यासारखं असं फारसं काही नाही आहे. अशा पद्धतीने आपण किल्ल्याची फेरी पूर्ण करून आत्ता गड उतरणीला सुरुवात करतोय. निमगिरी किल्ला आणि हनुमंत किल्ला हे एकमेकाचे जुळे भाऊच आहेत. एक गड उतरला की दुसऱ्या गडाची चढाई चालू होते आणि ती सुद्धा ह्या अशा कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्यांमधून. मित्रांनो चला पटकन, आपले बाकीचे स्वयंसेवक या किल्ल्यावर आलेले नाहीत, आपण एकटेच आहोत. त्यामुळे हा किल्ला लवकरात लवकर पाहून आपल्याला उतरून खाली जायचंय. माझ्या व्यतिरिक्त या किल्ल्यावर दुसरं कोणीच नाहीये. वा, इथे काही किल्ल्याच्या बांधकामाचे अवशेष आहेत. या दोन्ही किल्ल्यावर कोणत्याही ऐतिहासिक घटना घडलेल्या नाहीयेत किंवा त्याचा कुठेही पुरावा नाहीये. नाणेघाटच्या व्यापारी मार्गावर फक्त लक्ष ठेवण्यासाठी या दोन्ही किल्ल्यांचा टेहळणी बुरुज म्हणून उपयोग केला जात होता. त्या व्यतिरिक्त अशी ऐतिहासिक नोंद काही आपल्याला आढळत नाही.
मित्रांनो, आपल्याला किल्ल्यावर एकटं सोडून ही आपली गँग इथं येऊन आराम करते. पहा, तिकडे मी एकटा भटकतो उन्हामध्ये आणि हे इकडे येऊन आराम करतायत. <laughs> तुम्हाला शोभत नाही बरं काय? खंडाची वाडीची ग्रामदैवता काळूबाई हिची आज यात्रा आहे. या यात्रेनिमित्त जमलेले भाविक आपण पाहताय. आपल्यासोबत काका आहेत. काका, सांगा माहिती जरा.
दिनेश साबळे मी बोलतोय, गावकरी. ह्या काळूबाईची एक माहिती असं म्हणजे जागरूक देवस्थान आहे. इथं जे कोणी नवस बोलतात ते वर्षाच्या आतमध्ये त्यांना प्रायचित्त म्हणजे भेटतंच.
Okay okay. तुम्ही पाहू शकता या मंदिराच्या भोवती या भक्तांची गर्दी दिसते आपल्याला. चला मंदिरात जाऊया आपण. मावशी, त्या पाठीत काय काय घेऊन चालले तुम्ही? हा, सांगा की काय घेऊन चालले, काय घेऊन चालले? हा, भाजी घेतली विकायला. मग काय? हा, तुमच्या गावची यात्रा आहे ना आज? मग ते काय घेऊन चालला तुम्ही? हा, बकरं कापलं का? बरं बरं बरं.